बातमी आहे भिवंडी लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात आता तिरंगी लढत होणार हे स्पष्ट झालं आहे. वीस तारखेला यासाठी मतदान होणार असल्याने उन्हाच्या तडाख्यात सुद्धा प्रचाराचा जोर धरला आहे. महायुतीकडून भाजपच्या kapil patil यांचा प्रचार करण्यासाठी महायुतीचे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय या सर्व राजकीय पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आपल्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मैदानात उतरले आहेत.
भारतीय जनता पार्टी.
देशाचे पंतप्रधान narendramodi यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी भिवंडी लोकसभेतून kapil patil यांना तिसऱ्यांदा खासदार म्हणून लोकसभेत पाठवणार असल्याचा निर्धार आता कार्यकर्ते व्यक्त करत आहेत. यासाठी महायुतीचे कार्यकर्ते गावोगावी फिरून narendramodi व kapil patil यांनी जनतेच्या व शेतकऱ्यांच्या हितासाठी जे महत्त्वाचे निर्णय घेतले आहेत त्याची माहिती जनतेपर्यंत पोहोचवत आहेत आणि याच जोरावर भाजपा सरकार पुन्हा सत्तेवर येईल असा निर्धार व्यक्त करत आहेत.
पार्टी महायुतीचा, भारतीय जनता पार्टी महायुतीचा. kapil patil साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. kapil patil साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम.